नमस्कार, मी एके सर, AK engineering अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण M G P ही ॲडव्हर्टाइजमेंट या ठिकाणी आलेली आहे आणि ह्या एक्झामचा अभ्यास आपण कसा केला पाहिजे, कोणकोणत्या गोष्टी टार्गेट केल्या पाहिजे, टेक्निकल कधी केलं पाहिजे, नॉन टेक्निकल कधी केलं पाहिजे, या सगळ्या विषयावर या ठिकाणी आपण आज बोलणार आहोत. ठीक आहे, चला सगळ्यात पहिल्यांदा आपला एक कोर्स आहे, ऑल इन वन he batch आहे. ठीक आहे, कोणतीही एक्झाम असू द्या, सिव्हिल इंजिनिअरिंग मधली कोणतीही एक्झाम असू द्या, मग आता सध्या रिसेंटली तुम्हाला जी एक्झाम द्यायची आहे भूमी अभिलेख एक्झाम असेल, ओके, किंवा रिसेंटली आता जी ऍड आलेली आहे M G P असेल किंवा नाशिक मनपा असेल, बरोबर ना, किंवा आगामी काळात येणारे डब्ल्यू आर डी असेल, पीडब्ल्यू डी असेल, डब्ल्यू सी डी असेल, आता सध्या काही दिवसानंतर तुम्हाला महाट्रान्सको द्यायची आहे, पीएमसी ची देखील ऍड आलेली आहे. कोणतीही सिव्हिल सरळ सेवेची जर एक्झाम तुम्हाला द्यायची असेल, तुम्ही जर त्याचं प्रिपरेशन करत असाल तर एकच बॅच आहे, ऑल इन वन बॅच. यामध्ये आपण टेक्निकल तर कव्हर करतोच, एकदम बेस्ट पद्धतीने आपण या ठिकाणी टेक्निकल कव्हर केलेलं आहे, पण त्यासोबतच आता फक्त टेक्निकल करून तुमचं सिलेक्शन होत नाही, त्यासोबतच टेक्निकल सोबतच तुम्हाला व्यवस्थितपणे नॉन टेक्निकल करण्याची गरज आहे. सो ह्या बॅचमध्ये टेक्निकल तर आहेच, पण त्यासोबतच नॉन टेक्निकल देखील आपण कव्हर केलेलं आहे. ओके, हे सगळं technical non technical, non technical मध्ये जर तुम्ही बघितलं Marathi, English, G S G K, reasoning aptitude आणि प्रत्येक महिन्याचं जे करंट अफेअर लागतं, दोन दोन महिन्याचं मिळून आपण करंट अफेअर घेतो, प्रत्येक महिन्याचं करंट अफेअर देखील आपल्या ह्या बॅचमध्ये इन्क्लूड असतं. नॉन टेक्निकलचं एक पुस्तक आहे एकेचा ठोकळा म्हणून, हे पुस्तक देखील तुम्हाला घरपोच पाठवलं जातं आणि टेक्निकलचे आणि नॉन टेक्निकलचे व्हिडिओ सोबत तुम्हाला नॉन टेक्निकलच्या ज्या पीडीएफ नोट्स आहे त्याची तुम्ही प्रिंटआउट देखील काढू शकता, ते देखील त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. कोर्सची फी आहे फक्त तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये. यावर देखील एक दोन दिवस पुढचे पंचवीस टक्के डिस्काउंट त्या ठिकाणी आहे, म्हणजे फक्त तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. क्लिअर? सगळे विद्यार्थी याचा फायदा घेतात. जवळपास दहा हजार विद्यार्थ्यांनी हा कोर्स परचेस केलेला आहे. ऍपवर जायचे, एके इंजिनिअरिंग अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचे, ऍप्लिकेशनच्या वरती गेलं की तुम्हाला तिथे लाईक केलेलं बटन दिसेल, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की किती सारे विद्यार्थी ह्या कोर्सवर प्रेम त्या ठिकाणी दाखवत आहेत. ठीक आहे, नक्की याचा फायदा घ्या. चला आपण आपल्या मेन विषयाकडे वळतोय. M G P ची जी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, बरोबर, तर आज आहे तुमची पाच तारीख, बरोबर ना. फॉर्म फिलिंग सुरू कधी होणार आहे? वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला फॉर्म फिलिंग होणार सुरू होणार आहे. ओके, लास्ट डेट काय असणार आहे फॉर्म फिलिंगची? तर एकोणावीस बारा म्हणजे एकोणावीस डिसेंबर, जवळपास एक महिन्याचा वेळ तुम्हाला त्यांनी फॉर्म फिलिंग साठी दिलेला आहे, म्हणजे निवांत कारभार यांचा त्या ठिकाणी चालणार आहे. एक्झामची डेट काय असेल पुढच्या स्लाइडवर मी तुम्हाला सांगणारच आहे. ठीक आहे, एक्झामचं हॉल तिकीट किती दिवस देणार आहे? सात दिवस आधी ते एक्झामचं हॉल तिकीट त्या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहेत. सो सगळ्यात महत्वाचा मुद्दा, अजिबात मी टाइम वेस्ट करत नाही, एक्झाम कधी असू शकते? ओके, आता हे अप्रॉक्सिमेटली आहे, मग आता सरांनी सांगितलं मग हीच तारीख असेल असं नाही, पण जो एक अंदाज आहे, जर डिसेंबर एंड पर्यंत, वीस डिसेंबर पर्यंत जवळपास यांनी फॉर्म फिल करायला दिलेले आहे, त्याच्यानंतर त्यांना साधारण एक महिना सगळ्या प्रोसेससाठी लागू शकतो. सो याची एक्झाम मोस्टली जानेवारी एंड, जानेवारी दोन हजार सव्वीसचा जो एंड असेल किंवा फेब्रुवारीचा जो तुमचा स्टार्ट असेल दोन हजार सव्वीसचा, त्यावेळेला याची एक्झाम त्या ठिकाणी होऊ शकते. ही अप्रॉक्सिमेटली डेट मी तुम्हाला सांगत आहे. क्लिअर? म्हणजे जवळपास तुमच्याकडे पूर्ण नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी अडीच ते तीन महिने तुमच्याकडे अभ्यासासाठी असणार आहे, जो की वेळ एकदम पुरेसा असणार आहे. जे विद्यार्थी जॉब करतायत, बरोबर ना, जॉब करता करता देखील तुम्ही ह्या एक्झामचं प्रिपरेशन त्या ठिकाणी करू शकता. कोण एक्झाम घेणार आहे? I B P S he company या ठिकाणी एक्झाम घेणार आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर येस, निगेटिव्ह मार्किंग आहे. कोणकोणते विद्यार्थी एलिजिबल आहे? डिग्री असू द्या, डिप्लोमा असू द्या, डिग्री ट्वेल्व प्लस डिग्री असू द्या, डिप्लोमा प्लस डिग्री असू द्या, फक्त डिप्लोमा असू द्या, सगळेचे सगळे विद्यार्थी हे फॉर्म त्या ठिकाणी भरू शकणार आहेत. ठीक आहे, चला जातोय पुढे. किती वॅकन्सी आल्यात? जर तुम्ही JE कनिष्ठ अभियंता बघितल्या तर एकशे चव्वेचाळीस वॅकन्सी त्या ठिकाणी आलेल्या आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या अठ्ठेचाळीस वॅकन्सी त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आता याबद्दल मी फारसं जास्त काही बोलत नाही. क्लिअर? आता बोलूयात मेन अभ्यासक्रम समजून घ्यायचे. अभ्यासक्रम काय आहे फार इम्पॉर्टंट आहे, समजून घ्या. जर तुम्ही बघितलं याच्यामध्ये काय केलेलं आहे, पहिला भाग आहे मराठीचा, किती प्रश्न विचारणार आहे? दहा प्रश्न विचारणार आहे. दुसरा भाग आहे तुमचा इंग्रजी, किती प्रश्न विचारणार आहे? दहा प्रश्न विचारणार आहेत. तिसरा भाग आहे सामान्य ज्ञान, पंधरा प्रश्न विचारले जाणार आहेत. चौथा भाग आहे तुमची बौद्धिक चाचणी, पंधरा प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि राहिलं तांत्रिक म्हणजे टेक्निकलचे पन्नास प्रश्न. व्यवस्थित जर तुम्ही काउंट केले, हे दहा, हे दहा, हे त्याच्यानंतर पंधरा आणि पंधरा, जवळपास पन्नास प्रश्न हे तुमचे नॉन टेक्निकलचे आणि पन्नास प्रश्न हे तुमचे कशाचे असणार आहेत? टेक्निकलचे त्या ठिकाणी असणार आहेत. म्हणजे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल हे जे वेटेज आहे सेम वेटेज असणार आहे. सो जर तुम्ही अभ्यास करणार असाल तर फक्त टेक्निकल करायचं, नॉन टेक्निकलला इग्नोर करायचं असं करून चालणार नाही. फिफ्टी पर्सेंट वेटेज हे तुमचं नॉन टेक्निकलला आहे, फिफ्टी पर्सेंट टेक्निकलला आहे. आपल्या कोर्समध्ये आपण टेक्निकल एकदम बेस्ट वेनी घेतलेलं आहे, त्यासोबतच नॉन टेक्निकलचा पार्ट जो सगळे इग्नोर करतात, ज्याचा करण्याचा कंटाळा आपल्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना येतो, ते देखील आपण उत्तमरित्या घेतलेलं आहे. जर तुमचा टर्निंग पॉइंट, बरोबर ना, तुमचा गेम चेंजर जर काही असेल तर तुमचा टेक्निकल तर असणारच आहे, पण टेक्निकल सोबत जो नॉन टेक्निकलचा पार्ट व्यवस्थित करेल त्याचं सिलेक्शन तुम्हाला होताना दिसेल. कारण की आपण एवढ्या सगळ्या एक्झाम आहेत, महाट्रान्सको असेल, पीएमसी असेल, मागच्या वेळेला काही डब्ल्यू आर डी झाली, पीडब्ल्यू झाली, सगळ्यांसाठी आपण टेक्निकल व्यवस्थित केलं होतं. नॉन टेक्निकलचा सोर्सच कुठे अवेलेबल नव्हता. सो सगळ्या विद्यार्थ्यांनी नॉन टेक्निकल त्या ठिकाणी इग्नोर केलं. सो आतापर्यंत जे केलं ते आता करायचं नाही. टेक्निकल तर आपल्याला आपले हातचे मार्क आहेत, ते आपल्याला जाऊ द्यायचे नाहीत, पण टेक्निकल सोबत तुम्हाला नॉन टेक्निकल वर मेन फोकस करावा लागणार आहे. मग आता हे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल याचा समतोल कसा साधायचा हे पुढच्या स्लाइडमध्ये मी सांगतो. ओके, आता हे कळालं तुम्हाला, हे पन्नास हे पन्नास असे टोटल किती प्रश्न असणार आहे, शंभर प्रश्न असणार आहे. एक प्रश्न दोन मार्कासाठी दोनशे मार्कचा हा पेपर असणार आहे. पेपर असणार आहे तुमचा एकशे वीस मिनिट, म्हणजे दोन तासाचा पेपर असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग देखील त्या ठिकाणी असेल, किती असेल पुढे काही दिवसात तो आपल्याला त्या ठिकाणी समजणार आहे. क्लिअर? चला मग आता मी जर तुम्हाला मी नॉन टेक्निकल बद्दल आता बोललो, तीन हजार कॉपीज आपला हा जो एकेचा ठोकळा हे पुस्तक आहे याच्या गेलेले आहेत. आता यामध्ये आपण काय काय कव्हर करतो, नॉन टेक्निकलचा पूर्ण part, Marathi, English, G S G K, reasoning aptitude आणि करंट अफेअर या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी ह्या पुस्तकामध्ये अवेलेबल आहे. त्यासोबतच त्याची बॅच देखील आहे. आता तुम्ही म्हणले की सर मला भूमी अभिलेखची एक्झाम द्यायची आहे, बरोबर ना? जर भूमी अभिलेखची एक्झाम द्यायची तर मला आता याचा यूज होईल का? आता लगेच होणार नाही, पण तुम्ही भूमी अभिलेखची एक्झाम देईपर्यंत तुम्ही हे पुस्तक ऑर्डर करून ठेवा, हा कोर्स घेऊन ठेवा, व्हिडिओ कोर्स लगेच बघायला लागा. भूमी अभिलेखची एक्झाम झाली की लगेच MJP साठी देखील तुम्हाला याचा यूज होणार आहे. एमजीपीच नव्हे तर आगामी काळात येणारे तुमची W R D, P W D, W C D सगळ्या एक्झामसाठी तुम्हाला हे एकच पुस्तक युजफुल असणार आहे. असे कुठेही महाराष्ट्रामध्ये असं एक पुस्तक नाहीये ज्यामध्ये सगळ्याचा सगळा डेटा कंपाईल करून दिलेला आहे. सेकंड एडिशनचं काम चालू आहे. जे काही नॉमिनल थोड्याफार चुका झाल्या होत्या, हिस्ट्रीमध्ये थोड्या एक दोन पेजेसवर चुका होत्या किंवा बाकी ठिकाणी तुम्हाला हार्डली दहा वीस चुका त्या ठिकाणी दिसतील, या सगळ्या करेक्ट करून सेकंड एडिशनचं काम चालू आहे. ज्यांनी ऑलरेडी हे पुस्तक घेतलेलं आहे त्यांच्यासोबत आपण ती पीडीएफ त्या ठिकाणी शेअर करणार आहोत, सो त्यांचा देखील त्या ठिकाणी लॉस होणार नाही. ठीक आहे, असं अप्रतिम हे पुस्तक, एकच पुस्तक तुम्हाला वापरायचं, परत नॉन टेक्निकल तुम्हाला बघायचं नाही. मी तुम्हाला सजेस्ट करेल पुस्तक आणि व्हिडिओ असं दोन्हीही कॉम्बिनेशन घ्या, ज्याने तुमचा वेळ वाचणार आहे. स्वतः एखादं पेज ज्या वेळेला मी तुम्हाला देतोय आणि तुम्ही जे स्वतः वाचताय ते समजून घेण्यासाठी, आणि तेच पेज मी जर तुम्हाला एक्सप्लेन करतोय तर मी जे तुम्हाला समजून सांगेल हे तुम्हाला लवकर समजेल, समजतंय ना? सो व्हिडिओ आणि पुस्तक याचं कॉम्बिनेशन घ्या, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात उपलब्ध असणार आहे. एके इंजिनिअरिंग अकॅडमीचे ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. मराठीचे व्हिडिओ असतील, इंग्लिशचे असतील, जीएस जीकेचे असतील, करंट अफेअरचे असतील आणि गणित बुद्धिमत्तेचे देखील असतील, असं सगळं कॉम्बिनेशन तुम्हाला ह्या कोर्समध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. आता आपण वळतोय आपल्या मेन मुद्द्याकडे. तर ह्याचा समतोल कसा साधायचा टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा. पहिला मुद्दा तुम्हाला क्लिअर असेल की तेरा आणि चौदा नोव्हेंबरला तुमची भूमी अभिलेख एक्झाम आहे, म्हणजे तोपर्यंत टेक्निकलचा तर अजिबात विषय येत नाही. आज पाच तारीख आहे, बरोबर? किंवा तुम्ही जर व्हिडिओ हा दहा तारखेला बघताय, तेरा तारखेला बघताय, काही टेन्शन नाही, पण तुमचं तेरा नोव्हेंबर किंवा चौदा नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला पूर्ण फोकस हा भूमी अभिलेखवर करायचा आहे. म्हणजेच कशावर करायचा आहे? नॉन टेक्निकल पार्टवर हा तुम्हाला फोकस करायचा आहे.
हे फायनल आहे, आता हे अजिबात चेंज होणार नाही, बरोबर. पहिली गोष्ट. आता पहिला मुद्दा हा तुमचा झाला की तेरा नोव्हेंबर पर्यंत, चौदा नोव्हेंबर पर्यंत तुम्ही नॉन टेक करताय, पण तुमचं तेरा नोव्हेंबर किंवा चौदा नोव्हेंबर पर्यंत खरंच नॉन टेक्निकल पूर्ण होणार आहे का? तर नाही, कारण तेवढा वेळच मिळाला नाही. भूमी अभिलेखसाठी तुम्हाला तेवढा वेळ मिळाला नाही. एक तारखेला तुमची ऍड आली, तेरा तारखेला लगेच एक्झाम घेतायत, तोपर्यंत आपल्याला हे संभ्रम होता की एक्झाम पुढे जाईल का, फॉर्म फिलिंगची डेट वाढेल का, हा संभ्रम आपल्याला होता. त्याच्यात तुमचे आठ दहा दिवस गेले, तुम्हाला वेळ मिळाला एकच महिना. एक महिन्यामध्ये मराठी, इंग्लिश, जीएस जी के, गणित बुद्धिमत्ता हा सगळा पोर्शन कंप्लीट करणं सोपं नाही. सो नाईन्टी पर्सेंट विद्यार्थी असेच असतील ज्यांचा नॉन टेक्निकलचा पार्ट कव्हर झालेला नाही. मग आता लगेच भूमी अभिलेख झाली, मग लगेच टेक्निकल सुरू करायचं सरसकट, असं करायचं नाही. आता तुम्ही टेक्निकल सुरू केलंय ना, आता त्याला संपवायचे. तेरा चौदा तारखेपर्यंत तर फिक्स नॉन टेकच करायचे. चौदाच्या नंतर काय करायचे, पुढचे वीस ते पंचवीस दिवस ट्राय करायचा, नॉन टेक्निकल जे राहिलंय ते पूर्ण संपवायचं. कारण की अंदाजे आता मी तुम्हाला सांगितलं एमजीपी ची एक्झाम असू दे किंवा कोणती आता पुढची एक्झाम असू दे, नवीन ऍड येतील, ते एक्झाम कधी होणार, जानेवारी एंड किंवा फेब्रुवारी. मग आता नॉन टेक्निकलला इक्वल वेटेज आहे, डब्ल्यू आर डी मध्ये तर सिक्स्टी पर्सेंट वेटेज आहे. मग नॉन टेक्निकल आता सोडायचं की नाही, आता एकदा धरलंय ना, आता नॉन टेक्निकल आपण पकडलंय, आता शेवटपर्यंत घेऊन जायचंय. समजतंय? आता जेवढा पार्ट तुमचा भूमी अभिलेख एक्झाम पर्यंत होईल तेवढा व्यवस्थित करा. समजतंय? त्याच्यानंतर वीस ते पंचवीस दिवस तुम्हाला पूर्णपणे त्याला तुम्ही देऊ शकता नॉन टेक्निकलला, किंवा फिफ्टी फिफ्टी पर्सेंट करू शकता. फिफ्टी पर्सेंट वेळ टेक्निकलला द्यायचा, बरोबर, आणि फिफ्टी पर्सेंट वेळ हा नॉन टेक्निकलला द्यायचा. कधीपर्यंत? जोपर्यंत तुमचं नॉन टेक्निकल पूर्ण होत नाही, तो तुम्हाला कॉन्फिडन्स येत नाही, तोपर्यंत फिफ्टी फिफ्टी पर्सेंट वेळ देऊ शकता. किंवा तुम्ही असं करू शकता, सिक्स्टी पर्सेंट टेक्निकलला दिला, फोर्टी नॉन टेक्निकलला दिला, किंवा अजून उलट करू शकता, सेव्हन्टी नॉन टेक्निकलला दिला, थर्टी तुम्ही टेक्निकलला दिला, असं देखील करू शकता. पण तेरा तारखेपर्यंत फिक्स नॉन टेक्निकल करायचे. तेराच्या नंतर वीस ते पंचवीस दिवस मी तुम्हाला सजेस्ट करेल की आधी ते नॉन टेक्निकल पूर्ण करून घ्या, दोन तीन तास टेक्निकलला द्या, किंवा जर एखाद्याला वाटत असेल माझं टेक्निकल फारच वीक आहे तर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट वेळ, जर आठ तास अभ्यास करताय, चार तास नॉन टेक्निकलला द्या, चार तास तुम्ही टेक्निकलला द्या. ओके, आणि एकदा की ते झालं की मग राहिलेले टेक्निकलचे विषय तुम्हाला फुल फोकसने करायचे आहेत, आणि त्यासोबत नॉन टेक्निकलची तुम्हाला काय करायची आहे, रिव्हिजन करायची आहे, आणि त्याची एमसीक्यू देखील सॉल्व्ह करायचे आहे. ही जर स्ट्रॅटेजी तुम्ही ठेवली तर एमजीपी ची पोस्ट तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळू शकते. ठीक आहे, आता टेक्निकलचा सिलेबस काय असेल, कोणकोणते टॉपिक करायचे याबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ घेऊन त्या ठिकाणी येणार आहोत. कोणती एक्झाम असू द्या, भूमी अभिलेख, एमजीपी, डब्ल्यूसीडी, पीडब्ल्यूडी सगळ्यांसाठी मिळून आपण एक कंबाईन Test series या ठिकाणी तयार केलेली आहे. त्यामध्ये मराठीच्या एकोणपन्नास टेस्ट, इंग्लिशच्या एकोणपन्नास टेस्ट, जीएसजीकेचे एकोणपन्नास टेस्ट आणि बौद्धिक चाचणीचे एकोणपन्नास टेस्ट अशा टोटल एकशे शहाण्णव टेस्ट या ठिकाणी आपण उपलब्ध करून देणार आहोत. प्रत्येक टेस्टमध्ये असणार आहे पंचवीस प्रश्न फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये. AK Engineering Academy चं ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि तिथून तुम्ही त्याला त्या ठिकाणी परचेस करू शकता. आता तुम्ही भूमी अभिलेखची एक्झाम देताय, शेवटचे दोन महिन्याचे जे करंट अफेअर आहे, तुमचं सप्टेंबर असेल किंवा तुमचं ऑक्टोबर असेल दोन हजार पंचवीसचं, हे करून जाणं फार इम्पॉर्टंट आहे. एकोणपन्नास रुपयामध्ये परत एकदा हा कोर्स तुम्ही त्या ठिकाणी परचेस करू शकता. ठीक आहे, ही चांगली अपॉर्च्युनिटी तुमच्या समोर आहे. आता तेरा चौदा तारखेपर्यंत भूमी अभिलेख फोकस करा आणि त्यानंतर MJP ला कसं फोकस करायचं हे देखील मध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तरी देखील तुम्हाला काही डाऊट वाटत असेल तर माझा नंबर आहे nine zero six seven zero five one four zero four, यावर तुम्ही मला कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. तेही करायचं नसेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कमेंट करून त्या ठिकाणी प्रश्न विचारू शकता. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you so much.